आपण पाहतो की वारकऱ्याच्या गळ्यात असणारी जी तुळशीची माळ आहे आणि याच तुळशीच्या माळेवरती विश्वास ठेवून वारकरी पंढरपूरच्या दिशेने चालत राहतात. प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये असतं की माझा मालक पंढरपूरला आहे, तो आलेली संकट सगळी घालवून टाकेल. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण पाहणार आहोत की वारकरी तुळशीची माळ गळ्यात का घालतात. अहो, तुळशीची माळ घालणं म्हणजे जीवन जगावं कसं हे तत्वज्ञान शिकवणारी ही तुळशीची माळ आहे गळ्यातली. त्याचं आध्यात्मिक रहस्य, विज्ञानाचं रहस्य, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमधून आज जाणणार आहोत आपण. तुळशीची माळ गळ्यात असल्यानंतर मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा कसा होतो याचंही रहस्य जाणणार आहोत. आपण वारकरी आहात ना, आपल्या गळ्यात माळ आहे ना, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या हाती लागल्यास फक्त 10 माळकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. जीवनभराचा पुण्यसंचय आपल्याला मिळेल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, वारकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं की डोक्यावर पांढरी टोपी, पांढरा सदरा, धोतर, हातात टाळ मृदुंग आणि कपाळी टिळा आणि गळ्यात तुळशीची माळ. सदरा, धोतर, टिळा, टोपी हे सगळं खरंय, पण गळ्यात तुळशीची माळ का बरं घालतात, केव्हापासून घालतात, त्यामागं धार्मिक, आध्यात्मिक आणि शास्त्रीय कोणती कारणे आहेत, माळ घालण्याचे नियम काय असतात, खरी माळ कशी ओळखावी, ते सगळी माहिती आज व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की पहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, विठुरायाच्या गळ्यात तुळशीचा हार असतो आणि वारकऱ्याच्या गळ्यात तुळशीची माळ घालण्याची प्रथा आहे. देव आणि भक्त एक जोडणारी खूण म्हणून पाहिलं जातं तुळशीच्या माळेकडे. अहो, तुळशीची माळ असणं म्हणजे वारकऱ्यांची ओळख समजली जाते आणि त्याचमुळे या महाराष्ट्रामध्ये तुळशीच्या माळेला फार महत्व आहे. या वारकरी संप्रदायात तुळशीची माळ 108 मण्यांची असते आणि गळ्यात घातली जाते. अहो, आपल्या विठुरायाला सगळ्यात प्रिय असणाऱ्या तुळशीच्या लाकडापासून 108 मण्यांची माळ तयार करण्यात येते. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने तुळशीची माळ म्हणजे जीवन जगण्याचं तत्वज्ञान मानलं जातं. अहो, जसं स्त्रियांची ओळख ही मंगलसूत्राने होते की मंगलसूत्र गळ्यात म्हणजे या स्त्रीचा कोणतरी मालक आहे, तशाच प्रकारे वैष्णवांची ओळख तुळशीच्या माळेने होते. अहो, पांडुरंगाला तुळस प्रिय आणि म्हणूनच औषधी तुळशीच्या लाकडापासून तयार केलेली माळ वारकऱ्यासाठी दैवत असते आणि पंढरपूरमध्ये ही माळ गळ्यात घालून वारकरी संप्रदायास आपल्याला प्रवेश करता येतो. म्हणूनच या माळेला विशेष महत्व आहे. तुळशीची माळ धारण केल्यानं पाप नष्ट होतात अशी भागवत धर्मात धारणा आहे. वारकरी संप्रदाय म्हटलं जातं. तुळशीची माळ घातल्याशिवाय वारकरी संप्रदायात जाता येत नाही.
तुळशीची माळ घालणं म्हणजे एक नवा आध्यात्मिक जन्म सुरू होतो आणि ही माळ परिधान केल्यानं तुमचं मन शांत होतं, आत्मा शुद्ध होतो अशी मान्यता आहे. अहो, फक्त धार्मिक नाही तर तुळशीची माळ घातल्यानं काही शास्त्रीय कारणं देखील सांगितली जातात. तुळशीच्या माळेमुळे ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं, माणसाचं आरोग्य चांगलं राहतं असंही म्हटलं जातं. अहो, एका संशोधनात सांगितलंय, असं आढळून आले त्या ठिकाणी की तुळशीची माळ गळ्यात घातल्यानं आपल्या शरीराचा काही ॲक्वाप्रेशर पॉइंट वरती दाब येतो आणि मानसिक ताण तणाव दूर होतो असंही म्हणतात. अहो, तुळशीच्या लाकडामध्ये विशिष्ट प्रकारचा गंध आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीरावरचा ताण कमी होतो. तुळशीची माळ घातल्याने आपल्या शरीरातील रक्तभिसरण क्रिया ही चांगली होते. अहो, तुळशीच्या माळेच्या शरीरावर जर स्पर्श झाला ना तर वात, कफ याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. एवढंच नाही तर आपलं ज्योतिषशास्त्र सांगतंय की तुळशीची माळ घातल्यामुळं बुध आणि गुरु हे ग्रह मजबूत होतात. अहो, तुळशीची माळ जर गळ्यात असेल ना तर ज्या वास्तूमध्ये तुम्ही प्रवेश करताल त्या वास्तूमधील दोष होतात, भूतबाधा पळून जाईल, कारण अखंड विश्वाचा मालक तुमच्या बरोबर आहे. भगवान विष्णूंचा प्रत्येक भक्त तुळशीची माळ घालतो. प्रत्येक वैष्णव भक्तासाठी तुळशीची माळ अतिशय महत्वाची. अहो, पौराणिक कथा सांगितली जाते की तुळशीला वरदान आहे की भगवान विष्णू केवळ तुळशीची पाने अर्पण केलेलाच नैवेद्य घेतात. जो व्यक्ती तुळशीची माळ घालतो ना त्या व्यक्तीला भगवान विष्णू आपल्या आश्रयाखाली घेतात आणि वैकुंठाची प्राप्ती होते. मित्रांनो, माळ घालण्याचे नियम पहा. तुळशीची माळ घालण्यापूर्वी ती गंगाजलानं धुवून घ्यावी, कोरडी करून मग परिधान करावी. दुसरा नियम, ज्या वेळेला आपण माळ घालतो ना तुळशीची, दररोज पांडुरंगाच्या नामाचा जप करावा. भगवान विष्णूंची कृपा राहणारच आपल्या बरोबर. तिसरा नियम आहे, सात्विक अन्न ग्रहण करावं. चौथा नियम आहे, माळ शरीरापासून दूर कधीही करू नये. तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर सत्य बोलावं, जात पात काही मानू नये. सगळ्यात महत्वाचा नियम, कारण जीवनातल्या सगळ्या अडचणी ही माणसाच्या पूर्वजन्माच्या कर्मानुसार येतात आणि ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याच्या सगळ्या अडचणी भगवंत दूर करतात. फक्त विश्वास पाहिजे. ज्याचा विश्वास आहे त्याच्या पाठीमागं ही पांडुरंगाची शक्ती निश्चित असते. तर मित्रांनो, ज्या वेळेला आपण जप करतो ना त्यावेळेला दोन्ही माळ आपल्या वेगळ्या पाहिजे, गळ्यातली माळ आणि जप करण्याची. आपण पाहतो पंढरपुरामध्ये शेकडो वर्षापूर्वी काशी कापडी समाज माळ तयार करण्यासाठी पंढरपुरात आला. मूळचा हा समाज आंध्र प्रदेशातला.
पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त होता आणि भगवंताचं दररोज दर्शन होईल म्हणून तो पंढरपूरला आला आणि वारकऱ्यांची सेवाही होईल म्हणून या काशी कापडी समाजाने या ठिकाणी माळ तयार करण्याचा व्यवसाय चालू केला. मित्रांनो, 300 वर्षापासून ही लोक त्या ठिकाणी पंढरपुरामध्ये येतात, आजही येत. लहान मुलापासून त्यांच्या घरातल्या स्त्रिया, सगळी माणसं हा माळ बनवण्याचा व्यवसाय करतात, हातानं तयार करतात माळ बघा कातून. मित्रांनो, तीच खरी माळ पंढरपुरातली. आजही आपण पाहतो बाजारामध्ये अनेक खोट्या माळा तयार झाल्यात. तर मित्रांनो, खरी आणि खोटी माळ कशी ओळखायची? तर खरी माळ जी असते, तुळशीची खरी माळ, तिला जी छिद्र असतं ना ते बारीक असतं, कारण ती हाताने कातून बनवली असते. आज आपण बाजारामध्ये पाहतो डुप्लिकेट माळांचा सुळसुळाट झालाय. लाकडाच्या माळा बनवल्या जातात, बाबळीच्या, लिंबाच्या, कशाच्या. पण ह्या माळा कशा ओळखाव्यात? तर मित्रांनो, या माळांचे जे छिद्र आहे ते मोठं असतं बघा. 10 रुपयाला 20 रुपयाला मिळतात ह्या माळा. त्यामुळे ह्या खोट्या माळा घालू नका. खरी जर माळ आपल्याला घ्यायची असेल तर पंढरपूरला जा आणि हा जो काशी कापडी समाज आहे यांच्याकडून आपण माळ घ्या. त्यांच्या काही ठिकाणी शाखाही असतील तिथून घ्या. परंतु खरी आणि खोटी माळ ओळखायची असेल तर ती छिद्रावरून ओळखावी. तर मित्रांनो, हे पंढरपूरच्या वारकऱ्याच्या गळ्यातील माळेचं रहस्य आपण पाहिलं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना विश्वास देऊन आपल्याला सांगितलंय की जर तुळशीची माळ गळ्यामध्ये असेल आणि पांडुरंगाचं नामस्मरण केलं तर भगवंतालाही यावं लागलं या पृथ्वीवरती. आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना सदैव वैकुंठाला घेऊन गेले पांडुरंग भगवान विष्णुदेव. मित्रांनो, हा विश्वास मनामध्ये ठेवा. ज्या ठिकाणी भक्ती त्या ठिकाणी शक्ती ही निश्चित असते, परंतु कधी असते? विश्वास असते त्या ठिकाणी असते. सुंदर अशी माहिती जरी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्या संतांच्या खऱ्या माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. बेलघंटीचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण माळकरी आहात ना, प्रत्येक 10 माळकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर करण्याचं काम करा, नवीन पिढीला जागृत करण्यासाठी. कारण जीवन जगावं कसं या कलयुगात हा फक्त वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवणार आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. शेवटी आम्हाला कमेंट जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.